नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आमदार असावा तर रवींद्र धंगेकर यांसारखा. जनमानसात आणि महाराष्ट्रामध्ये सध्या आमदार श्री रवींद्र धंगेकर यांचे नाव पुढे आलेले आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जनमानसात रवींद्र धंगेकर यांचा कामाला खूपच प्रसिद्धी मिळत आहे, कारण जमिनीवरचं आंदोलन कसं लढावं तसेच गरिबांना कसा न्याय मिळवून द्यावा यासाठी लढणारा योद्धा म्हणून सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला आमदार रवींद्र धंगेकर यांचा आवाज दिसून येत आहे. तसेच जनमानसामध्ये खूप मोठं स्थान आमदार रवींद्र धंगेकर यांनी निर्माण केल्याचं पाहण्यास मिळत आहे. गाव तसेच खेडोपाडी रवींद्र धंगेकर यांचे आंदोलन आणि गरिबांसाठी होतकरूंसाठी लढणारा लढवय्या आमदार म्हणून रवींद्र धंगेकर हे चर्चेत आहेत. हिट अँड रन केसमध्ये त्यांनी प्रशासनाचे डोळे उघडले आहेत आणि प्रशासनसुद्धा कार्यतत्परतेने आता कार्याला लागली आहे, कामाला लागले आहे. सविस्तर प्रशासन जागल्याचे चित्र आपण पाहत आहात. यामुळे सध्या खेडोपाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रवींद्र धंगेकर यांच्या नावाची चर्चा चर्चा गलीबोळात होताना दिसत आहे व आपलाही आमदार रवींद्र धंगेकरांसारखा असावा असा प्रत्येकाला वाटत आहे.